नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. HSRP number प्लेटसाठी आणखी नवीन सुविधा उपलब्ध. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. जर कमीत कमी 25 गाड्या एकत्र असतील तर तिथे लावून मिळेल HSRP number plate आणि घरपोच सुविधा देखील उपलब्ध. राज्य परिवहन विभागाच्या वतीने सर्व वाहनावर उच्च सुरक्षा नोंद क्रमांक प्लेट HSRP बसवण्यात येत असून केवळ शहरातच घरपोच सुविधा उपलब्ध आहे. मात्र सोसायटी असेल किंवा कमीत कमी 25 गाड्या असतील तर त्यांच्यासाठीही ही सुविधा देण्यात आली आहे. याचबरोबर रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकाची अटही आता शिथिल करण्यात आली. कोणत्याही मोबाईल क्रमांकावरून तुम्ही नवीन नंबर प्लेटसाठी नोंदणी करू शकता, अशी माहिती परिवहन विभाग आणि कंत्राट कंपन्यांनी दिलेली आहे. बातमी बघत रहा डॉक्टर अतुल लामसंगेकडून KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. महाराष्ट्रामध्ये उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक प्लेट HSRP बसवण्यासाठीची अंतिम अट 31 मार्च 2025 होती, ती आता 30 जून 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वी खरेदी केलेल्या वाहनावर नंबर प्लेट नाही, त्यामुळे दिलेल्या मुदतीत त्यांनाही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, अन्यथा 10,000 रुपये दंड करण्यात येईल, असा इशारा परिवहन विभागाकडून देण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील 3 RTO कार्यालयांतर्गत 22,34,000 वाहनांना HSRP बसवण्याची गरज आहे. मात्र आतापर्यंत केवळ 28,489 वाहनांची ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, अशी माहिती प्रादेशिक परिवहन विभाग नागपूर ग्रामीण विजय चव्हाण यांनी दिलेली आहे. टक्केवारी बघितली तर केवळ 1.27%च नंबर प्लेट बसवण्यात आलेले आहे. नागपूर ग्रामीण गाड्यांची नोंदणी करताना शहरातील केंद्रे दिसत नाहीत. गाडी शहरात चालवत असतानाही नागरिकांना दूरचे केंद्र निवडावे लागतात. घरपोच सुविधाही उपलब्ध असल्याची नागरिकांनी मोठी धावपळ होते. त्यामुळे सोसायटीच्या अध्यक्षांनी किंवा गावातील सरपंचांनी पुढाकार घेऊन 25 किंवा त्यापेक्षा अधिक वाहनांना एकत्र करून अशा नंबर प्लेट बसवून घ्याव्या. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.